बारामतीच्या अनेक गावात मंदिरातील दानपेटी तसेच पितळी घंटांची चोरी करण्याचे प्रकार घडलेत. या निमित्तानं सुपा पोलीस ठाण्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. याबाबत आज उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी सविस्तर माहिती दिली आहे. बारामतीच्या अनेक गावातून मंदिरात चोरीचे प्रकार समोर आलेत. प्रामुख्यानं या ठिकाणी असणाऱ्या पितळी घंटा चोरी होण्याचे प्रकार सतत घडत होते. वारंवार होणाऱ्या या घटनांची दखल घेऊन सुपे पोलिसांनी या चोराला पकडण्यात यश मिळवलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या परिसरातील विविध ठिकाणी घडलेल्या मंदिर चोरीच्या घटनेबाबत आज पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती देण्यात आली आहे. यातील बहुतांश चोरीच्या घटना उघड झाल्या असून आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. सुपा पोलीस ठाण्याचे प्रमुख मनोज कुमार नवसारे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक जिग्नेश कोळी, रवींद्र मोहरकर, पोलीस हवालदार महादेव साळुंकेंसह मेजर तागडे, राहुल भाग्यवंत, तुषार जैनक लोंढे यांनी विशेष परिश्रम घेतले. येथील विविध घटनेत चोरी झालेला मुद्देमाल पोलीस पथकानं हस्तगत केलाय. सुपे पोलिसांच्या या कामगिरीबद्दल परिसरातून सर्वत्र कौतुक होत आहे.
बारामती उपविभागामध्ये सुपा पोलीस स्टेशन अंतर्गत सुपा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री मनोज कुमार नवसारे यांना एक गोपनीय माहिती प्राप्त झाली की एक विधिसंघर्षित बालक आहे, तो सुप्यामध्ये घंटा चोरून, मंदिरातल्या घंटा चोरून ते परस्पर विकून त्यातून पैसे कमवून त्याला तो चोरीच्या सवयीचा झालेला आहे. त्यानंतर माहिती मिळाल्यानंतर त्या मुलाकडे चौकशी केली असता आपल्याला जवळपास 8 गावामध्ये त्यांनी 9 ठिकाणी त्यांनी मंदिरामध्ये चोरी केल्याचं आपल्याला माहिती कळली. ही माहिती कळल्यानंतर ह्याचा अधिक तपास केल्यानंतर आपल्याला 11 पितळी घंटा, 2 समई असा जवळपास 31,500चा मुद्देमाल त्याच्याकडून आपण रिकवर करू शकलो. या घटनेमध्ये जवळपास 1 दखलपात्र गुन्हा आणि 8 अदखलपात्र गुन्हे भारतीय न्याय संहितेअंतर्गत दाखल करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची एक उत्कृष्ट कामगिरी सुपा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि त्यांची जी टीम आहे, या टीममध्ये PSI Jignesh Koli Mohorkar, police हवालदार लोंढे, साळुंके, भाग्यवंत, किसन ताडगे, साळुंके आणि तुषार जैनक या सगळ्यांनी मिळून ही कामगिरी केलेली आहे. सदरचा जो विदेश संघर्षित बालक आहे तो आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करून तो सध्या त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलेला आहे.
प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Pune.